Ranjeet कासलेला बीडमध्ये आणलं गेलेलं आहे. कासलेला आज पुण्यातून ताब्यात घेतलेलं होतं. Beed पोलिसांनी पुण्याहून कासलेला आता बीडमध्ये आणलेलं आहे. कासले पोलीस उपनिरीक्षक पदावरून त्याला बडतर्फही करण्यात आलेला आहे. बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक Ranjeet Kasale याला सध्या Beed स्थानिक गुन्हे शाखेनं पथक बीडमध्ये घेऊन आलेलं आहे. तर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात कासलेला घेऊन Beed पोलीस दाखल झालेत. स्थानिक गुन्हे शाखेची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर कासलेला Beed शहरातील शिवाजीनगर पोलीस स्टेशनला घेऊन जाणार आहेत. रणजित कासलेला पुणे येथून बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेनं ताब्यात घेतलं. Beed शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये कासले विरोधात ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, रणजित कासलेला आता बीडमध्ये आणण्यात आलेला आहे, काय अधिकचे तपशील आहेत?
कल्याणी, वादग्रस्त P S I Ranjeet कासलेला अखेर Beed पोलिसांनी बीडमध्ये आणलेला आहे. काल त्याला पुण्यामध्ये शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. काही दिवसापूर्वी कासले यांनी एक व्हिडिओ करत एक वादग्रस्त व्हिडिओ केला होता आणि त्या प्रकरणी त्याच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्या गुन्ह्यामध्ये खरं तर कासले याला पोलिसांनी आज आणलेलं आहे. सध्या ते पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आहे, त्यांची चौकशी सुरू आहे. बाकी कायदेशीर सगळ्या प्रक्रिया पार पडल्यानंतर त्यांना खरं तर कासलेला अटक दाखवली जाणार आहे. प्रश्न प्रश्न असा आहे की हा विषय एवढ्यापुरता मर्यादित नाही, कारण कासले याने अनेक वादग्रस्त व्हिडिओ केलेले आहेत. Walmik Karad याला मारण्याची सुपारी मिळाली असा देखील त्याचा एक व्हिडिओ आहे. यामध्ये त्यांनी Dhananjay Munde यांच्यावर देखील आरोप केलेले आहेत. या सगळ्या अनुषंगाने पोलीस आता कासले याची चौकशी करतील आणि यानंतर या प्रकरणात देखील काही तपास दाखल गुन्हा दाखल होईल का किंवा या अनुषंगाने तपास केला जाईल का हे पाहावं लागेल. कल्याणी.
धन्यवाद ज्ञानेश्वर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
पाठीमागे.
Zee चोवीस तास.